Dnyan Sadhana Pratishthan Pratishthan Jintur road Jintur road Dnyan Sadhana Sadhana Pati Parbhani Parbhani your gateway gateway success.
Dnyan Sadhana Pratishthan Dnyan your
एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
साहित्यरत्न लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या साक्षीनं आपण हा जल्लोष साजरा करत आहोत. हा जो काही जल्लोष आहे तो जल्लोष म्हणजे पिढ्यान पिढ्या मातंग असतील, कोली असतील, हिंदू खाटीक असतील, होलार असतील, कैकाडी असतील, मुरुड असेल, अशा जे मांगारुडी अशा जे काही तळातील जातींना न्याय मिळण्याची वेळ समीप आलेली आहे. आताच आमचे नेते अविनाशराव मोरे यांनी ह्या लढ्याचा इतिहास आपल्या समोर मांडलेला आहे की स्वर्गीय गोखले साहेब असतील, विष्णुभाऊ कसबे असतील किंवा देश पातळीवर आपल्या सर्वांचं नेतृत्व करणारे एम आर पी एस चे नेते मंदकृष्णा मादिगा असतील, या सर्वांच्या संघर्षातून आता केंद्र सरकारला जाग आलेली आहे. केंद्र सरकार म्हणजे आताचं जे काय मोदी सरकार आहे, मोदी सरकारचं कौतुक करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो नाही. आमचा ना भाजपचा संबंध आहे ना संघाशी संबंध आहे. आमचा आमचा संबंध आहे आमच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी. आणि ज्या आताच्या मोदी सरकारनं आमच्या मुलाबाळाच्या भवितव्याचा विचार करून आता एक हाय पॉवर कमिटी नेमलेली आहे. आपल्या सगळ्यांची जी मागणी होती की अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरण झालं पाहिजे, ही मागणी घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये मागच्या बारा बारा ऑक्टोबरला सुनावणी झालेली आहे. काल सतरा जानेवारीला सुनावणी ठेवलेली होती, पण ती पुढे ढकललेली आहे. आता लागलीच पुढच्या महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होईल आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाल्याच्या नंतर काही लोक त्याच्या विरोधामध्ये जाणार आहे. जे गोरगरिबांच्या तोंडामध्ये आता जे काही घास पडू लागलेला आहे ते घास हिसकावून घेण्यासाठी काही लोक कोर्टामध्ये जाणार आहेत आणि आमच्या अबकडाला विरोध करणार आहेत. आणि म्हणून केंद्र सरकारनं थांबवतो थांबवतो आणि म्हणून केंद्र सरकारनं हे हेरून ते कोर्टात जरी गेले तरी ह्या कायद्याला चॅलेंज करता आलं ना पाहिजे, म्हणून केंद्र सरकारनं एक हाय पॉवर कमिटी नेमलेली आहे.
शांत बस, शांत बस.
त्या कमिटीमध्ये आहेत गृह मंत्रालयाचे प्रिन्सिपल सेक्रेटरी, त्या कमिटीमध्ये आहेत आदिवासी विकास विभागाचे प्रिन्सिपल सेक्रेटरी त्या कमिटीमध्ये आहेत, सोशल जस्टिस मिनिस्ट्रीचे प्रिन्सिपल सेक्रेटरी, अशा पाच सहा सेक्रेटरीच्या नेतृत्वाखाली ही कमिटी जो काय उषा मेहरा कमिशनचा रिपोर्ट जो काय केंद्रामध्ये दाखल झालेला आहे, संसदेमध्ये आलेला आहे, तर या सर्वांचा अभ्यास करून अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचं बिल केंद्र सरकारला संसदेमध्ये आणायचं आणि ते बिल संसदेमध्ये आणण्याच्या पूर्वी त्यांना एक हाय पॉवर कमिटीचं रिकमेंडेशन्स लागत असतात. त्या हाय पॉवर कमिटीचं रिकमेंडेशन्स आणण्यासाठी, मागवण्यासाठी ही कमिटी नेमलेली आहे. आणि म्हणून आपण जे काय गेल्या मागच्या पंचवीस तीस चाळीस वर्षापासून आपला जो काय संघर्ष चालू आहे, या तीस चाळीस वर्षाच्या संघर्षामध्ये अनेकांनी या ठिकाणी हुतात्मे पत्करलेला आहे. आणि म्हणून त्या सगळ्यांच्या संघर्षानं आता कुठंतरी यश मिळणार आहे. आणि म्हणून आता अबकड झालेलं जरी नसलं तरी सुद्धा हे जे काय हाय पॉवर कमिटी आहे, ही हाय पॉवर कमिटीच्या रिकमेंडेशन म्हणजे अबकड मुद्द्याच्या जवळ जवळ जाण्याचा केंद्र सरकारनं प्रयत्न केलेला आहे. दोस्तो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आमचा भारतीय जनता पार्टीशी संबंध नाही, आमचा आर एस एस शी संबंध नाही, परंतु आतापर्यंतच्या जे जे काय सरकार आलेले आहे, ते कोणत्याही पार्टीचं सरकार आलेलं असेल, त्या कोणत्याही पार्टीच्या सरकारनं अबकडच्या मुद्द्याला हात लावलेला नाही. सगळे सरकार घाबरलेले आहेत, परंतु आत्ताच्या सरकारनं जे हाय पॉवर कमिटी निर्माण करून कुठंतरी हा मुद्दा निकाली काढण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलेला आहे. आणि म्हणून जर सरकार जर आमच्यासाठी एक पाऊल पुढे टाकत असेल तर आम्ही सुद्धा दहा पाऊल पुढे टाकून सरकारचं स्वागत केलं पाहिजे. नाहीतर होत काय असतं की आम्ही या समाजासाठी एवढं करू लागलेलो आहोत आणि हा समाज इतका येडा, इतका भोळा आहे की याला साधं कळायला सुद्धा तयार नाही की सरकार आमच्यासाठी काय करतंय. आणि म्हणून केंद्र सरकारला हा निरोप आम्ही पाठवण्यासाठी आजचं आंदोलन करत आहोत की तुम्ही आमच्यासाठी जर निर्णय घेणार असाल तर हा समाज पिढ्यान पिढ्या तुमचे उपकार विसरणार नाही, हे सांगण्यासाठी दोस्तो आज आपण केंद्र सरकारचं स्वागत केलेलं आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये जो काय निर्णय लागेल, सुप्रीम कोर्टामध्ये जे काय आता पुढच्या महिन्यामध्ये निर्णय लागेल त्या निर्णयाचं तर आपण स्वागतच करणार झालो, परंतु केंद्र सरकार जे काही संसदेमध्ये हे बिल आणून जो आमच्यासाठी कायदा करणार आहे तो जर कायदा झाला तर हे जे काही लहान लहान लेकरं जे तुमच्या समोर उभे टाकलेले आहेत, त्या लहान लहान लेकराचं भवितव्य या ठिकाणी उज्ज्वल होणार आहे. आमचा बारावी होतो, बी ए होतो, एम ए होतो, बी एड होतो, बी एड होतो, एम एस सी करतो, बी एस सी करतो आणि हे पोरं दोन हजार पाच हजार रुपयाच्या महिन्याला कुठंतरी काम करू लागलेले असतात. हा हे जर बिल आलं, हा जर कायदा अबकडा वर्गीकरणाचा झाला तर आपल्या समाजातील एक सुद्धा लेकरू या ठिकाणी बेरोजगार राहणार नाही. सर्वच्या सर्व लेकरांना या ठिकाणी नोकरीची संधी मिळू शकते आणि म्हणून आज आपण या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आजचं स्वागत करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी हा काही खर्च उचललेला आहे, आता बरेच म्हणतील की ह्याला भाजपवाल्याला पैसे दिलेले आहेत, बरेच म्हणतील ह्यांना काहीतरी वरून फंड आलेला आहे. दोस्तो, हे बॅनर मातंग समाजाचा आहे. रणखांब साहेब नावाचा आपला कर्मचारी आहे, त्यांनी हे बॅनर दिलेले आहे. आता जे काय पेढ्या वाटणार आहेत ते कारभारी कांबळे साहेबांच्या ह्याच्यातून पेढ्या आपण वाटणार आहोत. आता जे काय फटाके आपण फोडलेले आहेत ते लहुजी शक्ती सेनेचे या ठिकाणी नेते एल डी कदम यांनी त्या फटाक्याची सगळी सोय केलेली आहे. म्हणजे सगळं जो काय आजचा खर्च आपण आपल्या खिशातून केलेला आहे आणि म्हणून आपल्याला कुणी सुद्धा म्हणू शकणार नाही. कुणी जर म्हणत असेल तर त्याला बुटानं हाना की हे भाजपचे दलाल आहेत किंवा एजंट आहेत असं जर म्हणत असेल, आम्ही आमच्या पैशानं सरकारचं स्वागत करत आहोत. आम्ही पैशाच्या एक रुपयामध्ये कानकोंडे नाहीत. ह्या गोरगरीब समाजाच्या कार्यकर्त्याने खिशातील पैशानं हा जल्लोष साजरा केलेला आहे आणि म्हणून आपण ह्या सर्व कार्यकर्त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया की आमची चळवळ आमच्या बळावर चालणार आहे. आमचं जे काही संघर्ष असेल आमच्या खिशातल्या दहा रुपयातून आम्ही आमचा संघर्ष करणार आहोत आणि म्हणून या.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ज्ञान.